आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवी पताका ज्यांनी अटकेपार नेली ते श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर, स्वराज्याला सुराज्याचं रूप देणाऱ्या, जनतेसाठी कल्याणकारी काम करणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, थोरले बाजीराव पेशवे, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, सर्वच राष्ट्रपुरुष महापुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शहीद जवान यांना मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं नतमस्तक होतो, वंदन करतो. मला आपल्या सगळ्यांना एक आवर्जून सांगायचं आहे की आपण या आपल्या महापुरुषांना एका जातीमध्ये कुठेही मर्यादित करायला नको, कारण यांचं जे काम होतं हे जातीपातीच्या गटातटाच्या पलीकडे जाऊन या माणसांनी काम केलेलं आहे. आणि म्हणून मी ज्या वेळेला आपल्या सगळ्यांना आमंत्रित करतो त्यावेळेला मी आपल्या सगळ्यांना हेच सांगतो की इथं हा कार्यक्रम कुठल्या पक्षाचा, कुठल्या गटाचा, कुठल्या जातीचा म्हणून येऊ नका. हा कार्यक्रम या राष्ट्रासाठी बलिदान देणाऱ्या एका महापुरुषाचा कार्यक्रम आहे. ज्या यशवंतराव महाराजांनी या भारतभूमीच्या स्वातंत्र्यासाठी लढा उभारला त्यांचा हा कार्यक्रम आहे, म्हणून इथं या. माझ्या या शब्दाखातर, महाराजा यशवंतराव होळकरांच्या प्रेमाखातर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आपण सगळी मंडळी इथं आलो. अनेक मान्यवर आज इथं बसलेले आहेत. वेळात वेळ काढून ते इथं आले. आपणही सगळे इथं बसलेला प्रत्येक माणूस हा माझ्यासाठी मान्यवर आहे, प्रत्येक माणूस हा तोलामोलाचा आहे. त्यामुळे आपण वेळात वेळ काढून इथं आलात त्याबद्दल मी सर्वप्रथम आपल्या सर्वांचे आभार मानतो. या वर्षी आपण, मागच्या वर्षी आपण 6 जानेवारीलाच गड संवर्धनाचं काम चालू केलं, नाहीतर याच्या आधीचे आपले सगळे कार्यक्रम आतमध्ये राजसदरेत व्हायचे. आपला अनेक वर्षांचा संघर्ष होता की आपल्याला गडाचं संवर्धन झालं पाहिजे. अनेक लोकांनी यासाठी संघर्ष केला. आताच इथं आमचे इंद्रकुमार भिसे साहेब येऊन बसले. अनेक वर्ष त्यांची आमची भेट नाही, पण मला आठवत आहे बऱ्याच वर्षापूर्वी ते मला सांगलीला येऊन भेटले होते एकदा. मला आनंद झाला त्यांना इथं पाहिल्यानंतर. मी विचारलं तुमची तब्येत कशी. अशी अनेक माणसं आहेत, कुणाची नावं घ्यावीत, प्रत्येकाने यासाठी प्रयत्न केलेला आहे. त्या सर्वांचा हा विजय, आणि हा विजय कशासाठी, तर आपण सगळेजण एक दिलानं ताकदीनं सगळे गट तट पक्ष बाजूला ठेवून आपल्या या राजासाठी आणि आपल्या या स्मारकासाठी प्रत्येक वर्षी तिथं जमलो. आजचं हे 5वं वर्ष आहे.
यावर्षी थोडी आपल्या सगळ्यांची गैरसोय झाली असेल, इथं बसायला अडचण आहे, मला फार वाईट वाटत होतं, कारण प्रत्येकाला जागा मिळते की नाही माझं प्रत्येकाकडे लक्ष होतं. मी तुमच्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो, पण ही जी गैरसोय झालेली आहे, आपण सगळी तोलामोलाची माणसं आहात, पण ही कशासाठी झाली तर आपल्या राजाच्या राजवाड्याचं काम इथं चालू आहे आणि ते काम झाल्यानंतर आपल्या सगळ्यांचं हक्काचं अभिमानाचं स्थान इथं उभं राहणार आहे आणि त्यावेळेला जंगी उत्सव आणि जंगी कार्यक्रम आपल्याला तिथं मोठ्या प्रमाणात करायचा आहे. त्यामुळे येणारे 1 वर्ष 2 वर्ष थोडंसं आपल्याला त्रास होईल, आपल्याला अडचण होईल, प्रत्येकाला आपल्याला व्यवस्थितपणे मला एंटरटेन करता येणार नाही, त्याबद्दल मी पुन्हा एकदा हात जोडून तुमची माफी मागतो. पण आपल्याला ही जी चळवळ आपण सुरू केलेली आहे, या ज्या चळवळीला आपण सगळ्यांनी मागच्या 5 वर्षामध्ये, त्याच्या आधी अनेक वर्षांपासून जे खतपाणी घातलेलं आहे, ती जर आपण अशीच ठेवली, मला तुम्हाला सांगायचं आहे तर त्या देशमुख मॅडम येत आहेत, तुम्हाला आश्चर्य वाटेल, महाराष्ट्रामध्ये ज्या गोष्टी आता इथं आपल्याकडे राजसदरेमध्ये सापडलेत ना, तिकडे पलीकडे डोंगरावर हत्ती तलाव आहे, तिथं उंचावर पाणी साठवलं जायचं आणि त्या हत्ती तलावाचं पाणी पुन्हा अंडरग्राऊंड पाईप्सने इथं राजसदरेमध्ये येतं. तिथं भिंतीच्या आतमध्ये एक हौद आहे, तो आजही अजूनही चालू कंडिशन मध्ये आहे. आम्ही त्याचं टेस्टिंग सुद्धा करून बघितलं. त्या हौदामधून पाणी येतं खाली कारंजे. मित्रांनो, आपण दरवर्षी राज्याभिषेक आतमध्ये घेत होतो, जिथं आपण स्टेज लावत होतो, आपण साईडला भूमिपूजन केलं, 3 फूट वर जमिनीच्या वर माती होती ती माती आता ज्या वेळेला आपण क्लिअर केली त्यावेळेला खाली त्यावेळेला जे सिंहासनाचा चौथरा होता त्याचे जे कारंजे होते, हे सगळे कारंजे आपल्याला तिथे सापडलेले तुम्हाला सगळ्यांना बघायला मिळतील तुम्ही तिथे गेला तर. आणि हे कारंजे अजून सुद्धा चालू आहेत. मी मगाशी जो मुद्दा सांगितला की आर्किओलॉजीच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने सुद्धा महाराष्ट्रामध्ये कुठल्याही किल्ल्यामध्ये अजून सुद्धा अशी सिस्टम सापडलेली नाही. त्यामुळं किती मोठं काम आहे. काल आम्ही तिथं एक्सकवेशन करताना आम्हाला तिथं ताजमहलमध्ये जसं मार्बल इनले वर्क आहे, मार्बलचं काम आहे त्या ताजमहलमध्ये, त्याच्यात वेगवेगळ्या रंगाचे दगड बसवले, तशा काही गोष्टी इथं सापडतायत. मग ह्या सगळ्या गोष्टी, एवढं छान स्मारक आपल्या पूर्वजांनी इथं बांधून ठेवलं होतं, पण ते स्मारक इतके वर्ष दुर्लक्षित होतं आणि ते तुमच्या सगळ्यांच्या पाठबळामुळं. सगळेजण मला म्हणतात राजेंनी इथं कार्यक्रम का चालू केला, हा काय मला इथं हिरो व्हायचा आहे किंवा मला काहीतरी मिरवायचंय म्हणून नाही. हा कार्यक्रम यासाठी सुरू केला की ज्या महापुरुषांनी आपल्यासाठी आज जे आपण स्वातंत्र्य उपभोगतो, मगाशी इथं पृथ्वीराज बोलताना म्हणाला की महाराजा यशवंतराव होळकर हे शीख धर्म स्वीकारायला सुद्धा तयार झाले, पण त्यांना शीख धर्म स्वीकारायची वेळ का आली, म्हणजे त्यांच्या मनामध्ये ती खतखत का निर्माण झाली, तर आपल्या मातृभूमीसाठी लढायला मातृभूमीमधली लोक एकत्र येत नव्हती. पण तो जो ठराव त्यांनी केलेला होता, जे त्यांनी ठरवलं होतं की मातृभूमीला काही झालं तरी इंग्रजांपासून वाचवायचं, मग त्यासाठी जे जे करायला लागेल ते मी करायला तयार आहे, पण ही माझी मातृभूमी वाचली पाहिजे, हा भारत देश वाचला पाहिजे. म्हणून यशवंतराव महाराजांनी शीख धर्म सुद्धा मी स्वीकारतो, पण किमान मला ताकद द्या, मला लढू द्या, या भारत देशाला स्वातंत्र्य मिळू द्या, यासाठी यशवंतराव होळकरांचा तो प्रयत्न होता. मग अशा महापुरुषांचं स्मारक असंच वाऱ्यावर सोडून द्यायचं का? अशाच तिथले विटा, दगड, माती, चिरा आपण निघून जाऊ द्यायचं का? राजस्थानमध्ये फिरताना आपण एवढे मोठमोठाले गडी वाडे तिथले पाहतो, ते पाहिल्यानंतर अंगावर काटा येतो आणि मला वाईट वाटतं की ह्यांच्यापेक्षा कित्येक पटीने मोठा पराक्रम या महाराष्ट्राच्या मातीने केला. आज इथं आपल्या बरोबर उदयदादा पवार सुद्धा बसलेले, धारच्या पवार कुटुंबातले ते वंशज आहेत. इथं आपल्यापासून अगदी काही अंतरावर मलठणला त्यांची सुद्धा गडी आहे, तिथं ते राहायला असतात. काय पराक्रम आहे या घराण्यांचा, मगाशी त्यांना आनंदराव पवारांचं सुद्धा इथं उदाहरण दिलं. आणि आज आपण काय करतोय, आपल्या स्मारकांबद्दल आपली काय आत्मीयता आहे या कार्यक्रमाला, म्हणून मी हात जोडून विनंती करतोय की ह्याला राजकीय कार्यक्रम म्हणून बघू नका. मी आज कुठल्या पक्षात आहे, तुम्ही कुठल्या पक्षात आहे, कोण कुठल्या पक्षाचं काम करतंय, काय देणं घेणं नाही आपल्याला. इथं येणारा प्रत्येक माणूस हा फक्त यशवंतराव होळकरांच्यासाठी आणि या वाड्यासाठी इथं आला पाहिजे हे मला वाटतं. आणि म्हणून मला तुम्हाला विनंती करायची आहे की आणि 1-2 वर्ष आपल्याला इथं त्रास होईल. देशमुख मॅडम आलेले आहेत, मी आपल्याला विनंती करतो आपण थोडंसं पुढे यावं, इथं येऊन बसा म्हणजे आपल्याला. तर मला हेच सांगायचं होतं की किल्ल्यासाठी इथं या आपली ताकद आपल्याला दाखवली पाहिजे. मला तुम्हाला एक छोटंसं उदाहरण द्यायचं आहे. ज्यावेळेला वाफगावच्या निधीसाठी आम्ही प्रयत्न करत होतो, माननीय अजितदादांचं मी इथं कौतुक करेन. आता मी इथं कुठल्या पक्षाचे काय मी म्हणत नाही, ज्याने काम केलं त्याचं कौतुक करायला मागं पुढे बघितलं नाही पाहिजे. अजितदादांच्याकडे मी गेल्यानंतर अजितदादांनी आपल्याला मोजून 3 दिवसामध्ये या किल्ल्यासाठी निधी उपलब्ध करून दिला. त्यांनी मला विचारलं सुद्धा नाही, राजे तुम्ही कुठल्या पक्षाचे, तुम्ही काय, तुम्ही काय. मग ही जी स्मारक आहेत, ही जी प्रतीक आहेत, ही आपली त्या ह्या सगळ्या राजकीय पक्ष, गट, तट ह्याच्या पलीकडे आहेत. त्यामुळे आपण विचार करताना त्या पद्धतीने विचार केला पाहिजे. ज्या लोकांनी याच्यासाठी प्रयत्न केला त्यांच्यासाठी आपण त्यांचं कौतुक सुद्धा इथं केलं पाहिजे, हे मला इथं आपल्याला सांगायचं.
येणाऱ्या काळामध्ये मी एक मुद्दा बोलता बोलता राहून गेला. आपल्याला निधी मिळाला 25 कोटी, त्याच्यातला पहिला टप्पा आपल्याला मिळाला किती? 7.5 कोटी. आणि त्याच वेळेला इतर अशी अनेक स्मारक आहेत, मला कुणाचं नाव घ्यायचं नाही, जिथं त्या स्मारकाचे अवशेष सुद्धा नाहीत, आपल्याला कळायला मार्ग नाही खरोखर स्मारक होतं का नव्हतं. पण अशा लोकांना 150-150 आणि 200-200 कोटी दिले जातात. का दिले जातात? खोटा इतिहास, खोट्या गोष्टी सांगून सुद्धा लोक 150, 200, 250 कोटी स्मारकाला घेऊन जातात, कारण ते एकत्र असतात, एकजुटीने ते प्रयत्न करतात आणि त्यांच्या एकीची धसकी या सगळ्या राजकारण्यांना बसते. मग तो कुठलाही पक्ष असू द्या, म्हणून त्यांना तो निधी मिळत असतो. आपण काय करतो? आपण किती आपल्या स्मारकांसाठी मातीत उतरतो, लढाईची जिद्द दाखवतो आणि म्हणून आपल्याकडे नेहमी दुजाभावानं बघितलं जातं. इथं गोविंदराव बसलेले, होळमुरुमचे त्या फलटण परिसरातले अनेक लोक इथं आले. सुभेदार मल्हारराव होळकरांच्या स्मारकासाठी आपण प्रयत्न करतोय, आपल्याला निधी मिळत नाही. होळकर छत्रीसाठी समीरराव इथं बसलेले, किती संघर्ष केला, काय केलं ते त्यांना विचारा. पुण्यात एका बाजूला महादजी शिंदेची, त्यांचा काय अनादर आहे असं नाही, महादजी शिंदेचा सुद्धा मी आदर करतो, पण एकदा शिंदे छत्री बघा आणि इकडे होळकर छत्रीची अवस्था बघा. मग आपल्या बाबतीतच असं का? आपल्या बाबतीत असं होतं कारण आपण जागरूक नाही. आपण एक दिलानं, एक विचारानं कुठेतरी संघर्ष करायला एकत्र येत नाही. प्रत्येक गोष्ट पक्षाच्या चष्म्यातून बघू नका. अरे खड्ड्यात गेले ते पक्ष. जोपर्यंत आपण समाज म्हणून, ऐतिहासिक स्मारक म्हणून, इतिहासप्रेमी म्हणून जोपर्यंत या विषयांच्याकडे बघणार नाही तोपर्यंत हा विषय मार्गी लागणार नाही. अजूनही आपल्याला या किल्ल्यासाठी जवळजवळ 50 कोटींची गरज आहे. अजून तट करायचे आहेत आपल्याला, राणी महाल करायचा आहे, अनेक गोष्टी इथं करायच्या आहेत. पण हे सगळं जर करायचं असेल तर तुम्ही सगळ्यांनी ताकदीनं, मी लढायला खमके आहे. माझ्या पूर्वजांसाठी मी नेहमी सांगत असतो, मरताना मला काय नकोय, मला कुठलं मंत्रीपद मुख्यमंत्रीपद नकोय. मरताना माझी फक्त एकच इच्छा आहे की डोक्यावरही होळकरी पगडी असावी आणि अंगावर तो तिरंगा असावा, असं काहीतरी काम आपल्याला करायचं आहे.
हर हर.
इच्छा नाही. तुम्ही म्हणत असाल तर पुढच्या वर्षीपासून मी हा कार्यक्रम बंद करतो. करायचा का नाही करायचा तुम्ही मला सांगा, पण जर तुम्ही साथ दिले तर या गोष्टी होणार नाही. त्यामुळं मान अपमान किंतु परंतु कोण लहान कोण मोठा ह्याच्यात पडू नका. आपल्या स्मारकासाठी, आपल्या या अस्मितेसाठी आपल्याला झगडायचं आहे. आपण प्रयत्न केले तर या गोष्टी होऊ शकतील, ही आम्ही आपल्याला विनंती करतो. आज वाफगावचे ग्रामस्थ इथं आहेत सगळे, गावकऱ्यांना सुद्धा मला सांगायचं आहे, आपण अनेक जण या शाळेमध्ये शिकलात, शाळेचा प्रश्न सुद्धा आपण मार्गी लावतोय, लवकरच नवीन शाळा आपल्याला मिळेल.
पण शाळेबरोबरच हा किल्ला तुमची अस्मिता आहे, तुमच्या गावाची शान आहे. अजून किल्ल्याचं काम चालू आहे तोपर्यंत किती पर्यटक इथे येत आहेत आपण पाहतोय. पर्यटन वाढेल, किल्ल्याचा विकास झाला तर बऱ्याचशाच गोष्टी आपल्याला साध्य करता येतील. किल्ल्याबरोबर आपण मागच्या वेळेला 240 कोटी रस्त्यासाठी सुद्धा या मंजूर करून घेतले, ते पण काम चालू होईल. किल्ल्याबरोबर परिसरातल्या आणि काही गोष्टी जर आपण संवर्धित केल्या तर या गावाला पर्यटनामुळे प्रचंड महत्व येईल, आपल्या गावाला रोजगार मिळेल, नवीन संधी निर्माण होतील. त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की थोडंसं माझ्यावर विश्वास ठेवा आणि या प्रक्रियेच्या मधून आपल्याला गावाचं हित कसं साधता येईल. मला इथे येऊन ग्रामपंचायत लढवायची नाही, मला इथे आमदारकी लढवायची नाही, जिल्हा परिषद लढवायची नाही, काही नाही. माझी हीच इच्छा आहे की माझ्या पूर्वजांचं हे गाव जसं पूर्वी होतं तसंच ते व्हावं आणि तुमच्या सगळ्यांच्या साथीनं व्हावं. त्यामुळे सर्व गावकरी, महाराष्ट्रातून आलेले आपण सर्वजण, सर्वांना मी विनंती करतो की ह्या कामासाठी आपण माझ्या पाठीशी उभे राहा. इथून पुढे राज्याभिषेक करण्यासाठी आपण अनेक जण अनेक वर्षापासून इथे येत आहे. आपण महाराजा यशवंतराव होळकर राज्याभिषेक महोत्सव समितीची स्थापना केली आहे. ही समिती कुठल्या विशेष जातीची, धर्माची, गटाची नाही, ना कुठल्या राजकीय पक्षाची आहे. ज्याला यशवंतराव महाराजांच्यासाठी या वाफगावच्या किल्ल्यासाठी काम करायचं आहे त्या प्रत्येकासाठी ती समिती आहे. त्याचे आम्ही ऑनलाईन आमच्या फेसबुक पेजच्या माध्यमातून ऑनलाईन फॉर्म दिलेले आहेत, आपल्याला व्हॉट्सअपच्या माध्यमातून ते पोहोचवलेले आहेत. आपलं मागच्या वर्षी सुद्धा आम्ही ते दिलेलं होतं. ज्या ज्या लोकांना याच्यात काम करायची इच्छा आहे, ज्यांना ज्यांना वाटतं की आपण या समितीसाठी काहीतरी केलं पाहिजे, या किल्ल्यासाठी केलं पाहिजे, आपण सगळ्यांनी त्या समितीत सहभागी व्हावं. आपण सहभागी झालात तर आपल्याला चांगलं काम उभं करता येईल. आणि म्हणून अजूनही ते फॉर्म उपलब्ध आहेत, ते फॉर्म तुम्ही ऑनलाईन जावा, ते भरा, तुमची माहिती द्या, आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचता येईल. अनेक लोक इच्छुक असतात पण कॉन्टॅक्ट नसल्यामुळे पोहोचता येत नाही. त्या सगळ्यांना मला सांगायचं आहे की या फॉर्मच्या माध्यमातून आपण पोहोचा आणि येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये आपण ती पक्की समिती तयार करू. प्रत्येकाला त्या माध्यमातून काम करायला संधी मिळेल. इतकं मी आपल्याला सांगतो. फार वेळ मी घेणार नाही. आपण पुन्हा एकदा सगळेजण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलात, यशवंतराव महाराजांच्या सन्मानासाठी इथं आलात आणि त्यामुळं इथून पुढेही आपण इथं याल, या वास्तूचं काम आहे ते आपण पाहाल, ही मी आपल्याला विनंती करतो. आलेल्या सर्व मान्यवरांचं मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो की आपण वेळात वेळ काढून इथं आलात. आणि मगाशी आपले काही सत्कार राहून गेले, त्या सत्कारासाठी पण इथं ताई आलेले आहेत. माझं भाषण झाल्यानंतर मी आपल्याला विनंती करेन की आपण देशमुख ताईंचं त्यांचा सत्कार करायचा आहे आणि मी त्यांना एक 2 मिनिटं विनंती करेन की त्यांनी सुद्धा 2 मिनिटं थोडंसं बोलावं इथं.
आणि मी इथं थांबतोय. तुम्ही मला विचार करून सांगा. तुम्ही जर म्हणत असाल की राजे हे थांबवा, तर मी इथं थांबवतो. तुमची जर इच्छा असेल की हे काम आपल्याला शेवटाला न्यायचं आहे, तर तुमची पाठबळ आणि तुमची मदत मला याच्यामध्ये लागणार आहे. त्यामुळं कोणताही किंतु परंतु न ठेवता इथं आलेल्या प्रत्येकानं जबाबदारीनं आपली कामगिरी पार पाडा, एवढीच मी विनंती करतो आणि थांबतो. आज इथं आपल्याबरोबर अनेक लोकांनी इथं पुस्तकाचे स्टॉल लावले, त्यांच्या पुस्तकांचा लाभ घ्या. ऐतिहासिक प्रदर्शन आहे त्याचा लाभ घ्या, रक्तदान शिबिर आहे त्याचा लाभ घ्या. आणि या वाफगावसाठी संघर्ष करणाऱ्या बऱ्याच जणांचे इथं मला फोन येतात, राजे आमचं नाव नाही घेतलं, आमचं नाव नाही घेतलं. अरे सगळ्यांनी तोला मोलाचं काम केलंय, तुम्ही सगळेजण महत्वाचे आहात. मी तुम्ही म्हणत असाल तर इथं दंडवत घालतो, पण या नावाच्या आणि याच्या भानगडीत पडू नका. आपल्याला सगळ्यांना एक दिलानं काम करायचं आहे. जो मला दिसतो त्याला मी सोबत घेत असतो. माझ्या मनात कुणाही बद्दल कसलाही किंतु परंतु नसतो, इतकी मी विनंती करतो.